मध्ये महाराष्ट्र शासनाच्या परिपत्रकानुसार आपण या ठिकाणी वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा कार्यक्रम राबवत आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज या ठिकाणी व्यासपीठावर आपल्या महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य, उपप्राचार्य तसेच माझे सर्व स सहकारी प्राध्यापक आदरणीय Kale madam, Gore sir, doctor Rathod sir, Bhagat sir, Kamble madam, Patil madam, Jadhav sir आणि हा कार्यक्रमसाठी ज्यांनी मेहनत घेतली असे शिक्षकेतर कर्मचारी वर्ग, बाळकृष्ण, सौरभ, सुजित ही सर्वच मंडळी, माननीय डॉक्टर बरकुले सर, या सगळ्यांच्या संयुक्त विद्यमाने आणि परिश्रमाने हा कार्यक्रम आपला या ठिकाणी संपन्न होत आहे. आपल्या महाविद्यालयामध्ये आपण प्राचार्यांनी मीटिंग घेतली आणि चार पाच कार्यक्रमाचं नियोजन केलेलं होतं. सामूहिक वाचन आपण परवा घेतलं आणि खरंच कौतुक करावं असं वाटतं मुलांना, चांगल्या पद्धतीने मुलांची वाचन प्रक्रिया त्या ठिकाणी झाली. दुसरी गोष्ट महत्त्वाची होती, आज सरांनी सांगितलं होतं आपल्याला का तुम्ही पुस्तक प्रकाशन. फुलेंनी जर का शिकवलं नसतं सावित्री माईला, फुलांनी जर का शिकवलं नसतं सावित्री माईला, आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला, आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. नारीची सुंदर जात त्या सात पडद्याच्या आत, त्या सात पडद्याच्या आत, नारीची सुंदर जात, दासी होऊन ती रायाची जशी वाघीण ती पिंजऱ्यात. अहो श्री मुक्तीने दिला तडाखा त्या पेशवाईला, आज सुखाचे दिवस आलेच नसते कुठल्याच बाईला. या प्रकारे फुलेंनी मा-, माऊलीला शिकवलं आणि माऊलीने सगळ्या तुम्हाला या ठिकाणी शिकवलं.
त्यातनं मांडणी केली आणि आजच्या कार्यक्रमाचं महत्त्व अधोरेखित केलं. यानंतर मी आपल्या महाविद्यालयातील सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापिका स्नेहल कांबळे मॅडम यांना अशी विनंती करतो की त्यांनी आजच्या या सावित्री सावित्री फुले जयंतीनिमित्त आणि पुस्तक पंधरवड्यानिमित्त आपलं मनोगत व्यक्त करावं.
सावित्रीबाईंनी किती समाजातून त्रास सहन केला तरी सुद्धा त्या माघारी हटल्या नाहीत. त्यांनी असं नाही विचार केला की लोक त्रास देतात म्हणून मी घरीच बसते. त्यांनी त्यांचा अविरत परिश्रम चालू ठेवले. म्हणजे खूप संयमपणा त्यांच्या स्वभावातून आपल्याला दिसतो, जो की हल्लीच्या विद्यार्थ्यांमध्ये खूप कमी आहे. आपण पेपरमध्ये वाचतो की आईने मोबाईल नाही दिला म्हणून आत्महत्या केली. म्हणजे संयम हा हळूहळू विद्यार्थ्यांमधला कमी होत चाललेला आहे. तर मला वाटतं की आपण कोणत्याही महापुरुषांची किंवा आता सावित्रीबाईंची जरी म्हणतोय जयंती साजरी करतो म्हणजे केवळ त्यांना हार घालणे, नमस्कार करणे एवढं नाही आहे ना. आपण शिवजयंतीच्या वेळी सुद्धा नेहमी बोलतो की की जे जे महापुरुष आहेत त्यांच्या त्यांचे जे गुण आहेत, त्यांचे त्यांचं जे त्यांचं जे कार्य आहे त्या सर्वाचा आपण अभ्यास करायला पाहिजे आणि हळूहळू त्या गोष्टी आपण थोड्या का होईना आत्मसात करायला हव्यात. तर मला वाटतं सावित्रीबाईंचा हा गुण संयम आपल्याला दिसतो. त्याचबरोबर जे म्हणतो आपण की त्या काळात म्हणजे जवळपास दोनशे वर्षापूर्वीची गोष्ट आहे की ज्यावेळी मुली अजिबातच बाहेर नव्हत्या, त्या काळा त्या काळामध्ये त्यांच्या मनात समानता होती की स्त्री पुरुष समान आहेत म्हणून त्यांनी मुलींना शिकावं असा अट्टहास धरला. म्हणजे आजच्या काळात आपण ज्या गोष्टी म्हणजे अंडरलाईन करतो की स्त्री पुरुष समानता, त्या त्या दोनशे वर्षापूर्वी सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या मनात होत्या. त्याचबरोबर जातीभेद भयानक होता त्या काळात, तेव्हा सुद्धा त्यांनी सर्व प्रकारच्या मुलींना बाहेर काढलं. त्यांनी जे भिडेवाडा इथे पहिली शाळा सुरू केली त्यामध्ये सर्व जाती धर्माच्या मुली होत्या. म्हणजे जाती व्यवस्थेला सुद्धा त्यांनी तडा दिलेला आहे इतके वर्षांपूर्वी. तर असे महान विचार होते त्यांचे आजही.
सावित्रीबाई फुलेंच्या कार्याचा आढावा कांबळे मॅडमनी खरोखरच अतिशय ओघवत्या वाणीमध्ये संक्षिप्त रीतीने तुमच्यासमोर या ठिकाणी मांडलेला आहे. आणि आपल्याला या ठिकाणी दिसून येतं की खरोखरच सोमोजी सरांनी जी कविता सादर केली की ज्योतिबांनी खरंच जर सावित्रीबाईंना शिकवलं नसतं तुम्हा आम्हा सर्व स्त्रियांना इतक्या लगेच त्या ठिकाणी प्रकाशामध्ये कदाचित येता आलं नसतं, अजून काही कालावधी शंभर दोनशे वर्षाचा लोटला असता. तर ह्या सगळ्या परिस्थितीचा आपण त्या ठिकाणी जर विचार केला तर सावित्रीबाईंचं कार्य हे किती गुणात्मक होतं याची आपल्याला ठिकाणी प्रचिती येते.
हे कार्य करीत असताना कदाचित त्यांना त्यावेळेला असं जाणवलं नसेल की माझ्यातून हे एवढं मोठं कार्य घडतंय. पण ज्योतिराव फुलेंची एक दूरदृष्टी होती की जर स्त्री शिकली तर कुटुंब शिकेल, आणि म्हणून त्यांनी स्वतः सावित्रीबाईंना शिकवून नंतर मग ह्या समाजकार्यामध्ये त्यांना येण्यासाठी एक वाट दाखवली. आणि वेगवेगळ्या प्रकारचा समाज धुरीणांचा त्रास सहन करून किंवा त्यावरती होणारी टीका सहन करून स्वतः संयम ठेवला आणि आपल्या कार्याला पुढे नेलं. आणि स्त्रीने कसं शिकलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे याची भूमिका त्यांनी ह्या सामाजिक समतेच्या, न्यायाच्या आणि सहिष्णुतेच्या मार्गातून त्या ठिकाणी समाजामध्ये दाखवली. हे छावा पुस्तक असं आहे ना की हे जरी इतकं पानांचं असलं तरी एकदा जर सुरुवात केली तर शेवटपर्यंत थांबावंसं वाटत नाही. काय?